नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
राबवली गेली आहे. त्या विस्तार योजनेचं पुढचं टेंडर निघायला पाहिजे. जतपूर भागामध्ये जे पाणी अपेक्षित आहे, जे पाणी आम्हाला गरजेचं आहे, त्याचं पुढचं टेंडर निघालं जर नाही येत्या 4 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये त्याचं पुढचं टेंडर निघालं नाही तर येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतो. त्याचबरोबर जर तेवढ्यातून जर ते ऐकत नसतील तर कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती आमच्या महाराष्ट्रामध्ये राहून आम्ही महाराष्ट्रातले सगळे मंडळी कर्नाटकातल्या लोकांना रक्तदान करणार आहोत आणि आम्हाला कर्नाटकात घ्या अशा पद्धतीची आम्ही भूमिका ह्या ठरावामध्ये आम्ही घेणार आहोत. त्याचबरोबर पाणी उचल आणि कोरड घशाला अशी आमची परिस्थिती निर्माण आहे. आज दुसरा महिना चालू आहे, टँकर 60हून अधिक टँकर चालू आहेत आणि एवढी परिस्थिती बिकट असताना जत तालुक्यामध्ये अनेक मंडळी रस्त्यावरती उतरून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करतात. त्यातील आज संत महात्मे माझ्यासोबत आहेत. हे देखील आपले भक्त जर आज उपाशी राहत असतील तर आम्ही मठामध्ये राहतोय, मठ सांभाळतोय, तर आमची जनता सुखी झाली पाहिजे. त्यासाठी संत महात्मे गुड्डापूर मठाचे मठाधिपती आहेत, बिळूर मठाचे मठाधिपती आहेत, स्वतः फिल्म डायरेक्टरमध्ये जे कार्य करत असतात, शेतकऱ्याची व्यथा मांडत असतात, नागेशजी भोसले साहेब देखील या मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येने आज सगळे शेतकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हे फक्त विचारा नाही आहे तर कर्तृत्वामध्ये असणार आहे. जर पाणी मिळत नसेल तर आम्ही कर्नाटकात जाणार आणि पाणी देत नसतील तर आमचं रक्त कर्नाटकाच्या लोकांना कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती थांबून त्या ठिकाणी आम्ही रक्तदान करणार आणि रस्त्यावरती रक्तदान करणार. रक्त घ्या पण पाणी द्या अशी आमची कडक भूमिका असणार आहे.
75 वर्ष झाली तरीसुद्धा सांगली जिल्ह्यातल्या जत तालुक्यातील लोकांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. आज पाणी परिषद आहे, तुम्ही अनेक चित्रपटात शेतकऱ्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. काय वाटतं तुम्हाला हे सर्व पाहिल्यानंतर?
जसं तुम्ही म्हणालात की 75 वर्ष झाली स्वातंत्र्याला, तरी जर कोणी शेतकरी असो, कोणीही जर पाण्यावाचून वंचित राहणार असेल तर ह्याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलंच नाही. आणि ह्या तालुक्यामध्ये जी व्यथा आहे ह्या शेतकऱ्यांची, इथल्या राहणाऱ्यांची, जवळजवळ 65 गाव असे आहेत ज्यांना पाणीच मिळालं, त्यांना डावललेलं आहे. तर ही पाण्याची व्यवस्था कुणीतरी करावी. आपण सरकार चालवतो किंवा आपण राजकारणी आहोत, आपलं सगळं व्यवस्थित चाललंय, पण माणसं पाण्यावाचून मरतायत याची खंत कुणालाच नाही. हे खूप मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून मी महाराजांबरोबर आहे आणि यांच्या कार्यात मी सतत साथ देणार आहे. यांनी जेव्हा जेव्हा मला हाक दिली शेतकरी बांधवांसाठी, पाण्यासाठी, मी हजर आहे.
70 ते 75 वर्षात सरकार आली, त्यांनी फक्त या लोकांना आश्वासन दिलेलं आहे. आता राज्य सरकारला तुम्ही काय आवाहन करताय या व्यथा पाहिल्यानंतर?
आता त्याला काय म्हणतो आपण, हे लोक फक्त राजकारण करतात. आता महाराष्ट्रातलं राजकारण तुम्ही बघताय, समाजकारण संपलंय, फक्त राजकारण उरलंय. तर यांनी थोडंसं समाजकारण करावं, थोडंसं लोकांकडे लक्ष द्यावं. आणि खरंच त्रस्त झाली आहे आता जनता राजकारणाला. प्लीज राजकारण सोडा आणि काहीतरी जनतेसाठी करा. किमान जे पाण्यावाचनं मरतात त्यांच्यासाठी तरी काहीतरी करा, एवढंच मी त्यांना सांगेन.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.